नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद हिरवे, स्त्रीरोगतज्ञ, Hirai Hospital, Peth Vadgaon, जिल्हा कोल्हापूर. आज आपण गर्भधारणेदरम्यान दाम्पत्याच्या मानसिक स्थितीचा काय परिणाम होतो याचा विचार करणार आहोत. गर्भधारणेचा निर्णय हा केवळ शारीरिक प्रक्रियेपुरता मर्यादित नसून त्याचा मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्व आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये किंवा वेदांमध्ये गर्भाधान हा एक विधी सांगितला गेलेला आहे. जसं गर्भसंस्कार हा एक विधी आहे, तसं गर्भधारणा याला गर्भाधान विधी असं म्हटलं गेलेलं आहे. दाम्पत्याच्या मानसिक स्थितीचा गर्भधारणेवर आणि भविष्यातील बाळाच्या आरोग्यावरती खूप मोठा प्रभाव पडतो. याचे कारण मनस्थितीमुळं शरीरात निर्माण होणारं हार्मोन्स आणि त्याचा प्रजनन क्षमतेवरती होणारा परिणाम. मानसिक स्थितीचं काय महत्त्व आहे, तर त्यातलं सकारात्मक दृष्टिकोन. गर्भधारणेसाठी सकारात्मक विचार आणि भावनांचा योग्य प्रभाव पडतो. तणावमुक्त आणि आनंदी वातावरणामुळे प्रजनन क्षमता वाढते. तणावाचा परिणाम काय होतो, तर तणावामुळं हार्मोनल असंतुलन निर्माण होतं, ज्यामुळं गर्भधारणा होण्यास अडथळा निर्माण होतो. भावनिक स्थिरता, दाम्पत्याचं भावनिक संतुलन परस्परातील नातेसंबंध मजबूत होतात, ज्याचा गर्भधारणेवरती अनुकूल परिणाम होतो. तर याचे उपाय काय असतात, कशा पद्धतीने याच्यावर मात करता येते? ध्यान, योगासनं, प्राणायामाद्वारे तणाव कमी करण्यास मदत होते. परस्परामध्ये मोकळा संवाद असणं, कम्युनिकेशन असणं महत्त्वाचं आहे. म एकमेकाचे मानसिक आणि भावनिक समर्थन करणे गरजेचं आहे. आनंदी आणि सकारात्मक वातावरण तयार करावं. गर्भधारणेची प्रक्रिया हा आयुष्यातला एक खूप सुंदर प्रवास आहे. दाम्पत्याच्या मनस्थितीचा त्याच्यावरती योग्य समतोल ठेवलं तर हा प्रवास अधिक सुखकर होतो आणि होणारी भावी पिढी ही सदृढ, सशक्त तयार होते. धन्यवाद.